नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. या अगोदर देखील एम एस एफबद्दल माहिती देणारे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एम एस एफ भरती दोन हजार पंचवीस याविषयी माहिती घेणार आहोत. तर या अगोदर मी एम एस एफ भरती दोन हजार पंचवीस या विषयावरती एक स्वतंत्र व्हिडिओ बनवला आहे. तर त्या व्हिडिओमध्ये मी असं सांगितलं होतं की जे काही पोलीस भरतीचे वेटिंगचे उमेदवार आहेत, दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरती वेटिंगचे उमेदवार आहेत, त्यांची एम एस एफमध्ये निवड केली जाऊ शकते. परंतु आता ज्या नवीन उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड करण्यात आलेली आहे तर ते उमेदवार दोन हजार एकवीसच्या भरती प्रक्रियेतील आहेत. तर मित्रांनो, काल दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी दोन हजार एकवीसची जी पोलीस भरती होती तर त्या पोलीस भरतीच्या वेटिंगच्या नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड करण्यात आलेली आहे. तर ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे एम एस एफमध्ये तर त्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे तीन जून दोन हजार पंचवीस ते अकरा जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पार पडणार आहे. तर तुम्हाला जर ही नऊ नऊ हजार चारशे एक्केचाळीस जी उमेदवारांची निवड झालेली पी डी एफ आहे तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे ती संपूर्ण पी डी एफ मी अपलोड केलेली आहे. त्याचबरोबर हे जे नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे तर त्या उमेदवारांना काही सूचना देखील महामंडळाच्या वेबसाईटवरती देण्यात आलेल्या आहेत. तर ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्यांनी ती जी काही सूचनांची पी डी एफ आहे ती संपूर्ण वाचून घ्यायची आहे आणि पुढील प्रकारे जे काही सांगण्यात आलेलं आहे त्या प्रकारे पुढील कार्यवाही करायची आहे. निवड झालेल्या उमेदवारांना आता एस एम एसच्या माध्यमातून देखील त्यांना कळवण्यात येईल की तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे किती तारखेला आहे, कुठे आहे याविषयी माहिती देण्यात येईल. परंतु आता ही जी काही भरती प्रक्रिया आहे ती अंदाजे तीन चार वर्षा अगोदरची आहे, त्यामुळे बऱ्याच उमेदवारांचं जे काही मोबाईल नंबर आहे ते त्यांनी बदललेला असेल, त्यामुळे त्यांच्यापर्यंत मेसेज हे येणार नाहीत. त्यामुळे काय करायचं आहे की जे दोन हजार एकवीसचे उमेदवार आहेत ज्यांनी की पोलीस भरतीचे जे ग्राउंड आहे ते क्लिअर करून पेपर दिले होते तर त्या सर्वच उमेदवारांनी या पी डी एफमध्ये आपलं नाव आहे का हे बघून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर जे काही तुमचे मित्र आहेत ज्यांनी की दोन हजार एकवीसची जी पोलीस भरती आहे ती दिली होती त्यांना देखील ही व्हिडिओ शेअर करायचा आहे, कारण की त्यांना देखील ही माहिती कळाली पाहिजे.
तर निवड झालेल्या सर्व उमेदवारांचं खूप खूप अभिनंदन. परंतु निवड झालेल्या उमेदवारांना एक महत्त्वाची माहिती अशी सांगायची आहे की या अगोदर जे काही एम एस एफमध्ये दहा हजार उमेदवारांची निवड करण्यात आली होती, या अगोदर ज्या दहा हजार उमेदवारांची निवड ही एम एस एफमध्ये करण्यात आली होती आणि त्यामधील ज्या उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे केलं होतं, तर त्यामधील बऱ्याच उमेदवारांची अजून ट्रेनिंग होणंही बाकी आहे. निवड झालेल्या उमेदवारांपैकी अर्ध्या उमेदवारांना ट्रेनिंगसाठी बोलवण्यात आलं आहे, परंतु त्यातील अजून काही उमेदवार हे ट्रेनिंगला बोलवण्यात आलेले नाहीत. त्यामुळे जी आता काही नवीन उमेदवारांची ज्या काही निवड झालेली आहे, तर त्या उमेदवारांना ट्रेनिंगसाठी अंदाजे अजून चार महिने किंवा आठ महिनेही लागू शकतात. परंतु आता जे काही नवीन उमेदवारांची निवड झालेली आहे, तर त्या उमेदवारातील किती उमेदवार हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करतात, त्यानंतरच आपल्याला ही संपूर्ण माहिती कळणार आहे की किती उमेदवार हे आता नवीन भरती झालेले आहेत. त्यामुळे त्यांची जी काही माहिती आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर महामंडळाकडून त्या संदर्भात सविस्तर माहिती देण्यात येते की किती उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर होते, किती उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे झालेलं आहे. तर त्यानंतरच आपल्याला कळणार आहे की एकूण किती उमेदवारांचं हे काही निवड आहे ती एम एस एफमध्ये होणार आहे म्हणून. तर ही एक महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ हा अपलोड केलेला आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती येणाऱ्या काळात देखील मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटची लिंक देखील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरून तुम्ही वेबसाईटला भेट देऊ शकता व ज्या काही महत्त्वाच्या पी डी एफ आहेत त्या तिथून तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.